नमस्कार मंडळी, सुप्रभात. आज आहे माझ्या लाडक्या लेकाचा तेजसचा वाढदिवस. आज आहे सात ऑक्टोबर. आज त्याला अकरा वर्ष पूर्ण झाली, बारावं वर्ष चालू झालं. त्याला आज डब्यामध्ये विचारलं होतं त्याच्या आवडीपैकी काय देऊ, बटाटा वडा, पनीरची भाजी किंवा छोलेपुरी किंवा आलू पराठा. आज डब्यात काय वेगळं देऊ म्हणून त्याला विचारलं होतं यापैकी त्याच्या आवडीपैकी. तर तो म्हणाला, आई वडापावच दे करून डब्यात, त्याला त्याच्या मित्रांना, त्याच्या खास मित्रांना द्यायला म्हणून. म्हणून मग आज मी बटाटा वडा केला त्याला डब्यात द्यायला. आणि त्याला म्हटलं, संध्याकाळी मित्रांना तुझ्या इथल्या घरा घराच्या इथल्या खेळतोस घराच्या इथे संध्याकाळी तिथल्या मित्रांना बोलवायचं का? तर तो म्हणाला, मला नको, नाही मला नाही त्यांना बोलवायचं आहे.
आज माझा बर्थडे वडापाव बेक केला, खूप मस्त झाला.
मी शाळेत द्यायला मिठाई दिली शिक्षकांना, वर्गातल्या मुलांना, ट्युशनच्या मित्रांना, मॅ मॅडमना आणि व्हॅनमधल्या मित्रांना. त्याला संध्याकाळी त्याच्या इथल्या घराजवळच्या मित्रांना बोलवायचं नाही आहे म्हणून तो म्हणाला, मला शाळेत वर्गात माझे जे मित्र आहेत ते एकदम खास मित्र आहेत, त्यांच्यासाठी म्हणून मी शाळेतच बड्डे सेलिब्रेट करीन माझा खास मित्रांबरोबर.
धर.
म्हणून मला फ्रेंड्सबरोबर एन्जॉय करण्यासाठी तू शाळेत वडापाव बनवून दे, घरी मला नको, घरी आपलं आपण सेलिब्रेट करू म्हणे, असं त्याचं म्हणणं आहे. म्हणून मग आज त्याच्यासाठी लाडक्या लेकासाठी म्हणून वडापाव ब बनवला डब्यात द्यायला त्याला सेलिब्रेशन म्हणून. आता संध्याकाळी तो शाळेतनं येईल, शाळेतनं आला की परत आम्ही काहीतरी सेलिब्रेट करू घरच्या घरी त्याला करायचं आहे म्हणून. नवीन त्याला कपडे आण आणू संध्याकाळी, केक आणू, तो त्याला काय हवं आहे ते त्याच्यासाठी परत एकतर घरी बनवीन किंवा त्याचं म्हणणं असेल बाहेर जाऊया जेवायला तर बाहेर जाऊ. अशा प्रकारे आम्ही आज त्याचा वाढदिवस साजरा करू. व्हॅनवाल्या काकांनी मला बोलवून घेतलं आणि मला म्हणाले, त्याचा असा पण फोटो काढा आणि त्याचा व्हिडिओ बनवा, म्हणून असा पण व्हिडिओ बनवला.
Bye bye.